परत डिकम्पोजरची प्रोसेस देऊन झाला आहे डिकम्पोजर. आता परत बनवायला ठेवला आहे डिकम्पोजर. याच्यामध्ये बॅक्टेरिया कल्चर आणखी नवीन बनवलेला डिकम्पोजर ठेवासाठी. हे बघा, डिकम्पोजर आहे. याला 10 दिवस लागणार आणखी तयार व्हायसाठी डिकम्पोजर. कडुलिंबाच्या बिया, आणखी पिपळाच्या बिया, आणखी शेण, आणखी गूळ, आणखी गोमूत्र, याला म्हणतात जीवामृत. आता नवीन तयार व्हायसाठी टाकलेला आहे. हा खाली केलेला ड्राम, याच्यात बॅक्टेरिया कल्चर परत आहे काही प्रमाणात. आणखी याच्यामध्ये गूळ टाकून आणखी याची संख्या वाढवणार बॅक्टेरियाची. आधी याच्यामध्ये बॅक्टेरिया कल्चर तयार झालेला आहे, पण याच्यातला काढून आणखी परत याच्यामध्ये घातलेला आहे. हे बघा, याला तयार व्हायसाठी आणखी 15-20 दिवस लागेल. आधीच्या देऊन झालेला आहे आत्ता जळतीला. हे बघा, बनवलेलं मी तुम्हाला दाखवतो. हा बनवलेला आहे. हा प्युअर जीवामृत आहे. हे बघा, हा वेंचुरी मार्फत. हे लिंबुडी आहे जमा केलेली. हे बघा, हे जमा केलेली लिंबुडी, याच्याच आम्ही कल्चर बनवतो. हे बघा, हे ओरिजिनल जीवामृत. हे बघा, हे तयार होऊन राहिला आहे आता बॅक्टेरिया. हा बॅक्टेरिया कल्चर, याच्यात पाणी मिक्स करून राहिलो. सौर ऊर्जेच्या खाली आहे, याला सावली असते आवश्यक आहे बॅक्टेरिया कल्चर बनवण्यासाठी. हे बघा, हे ऑर्गॅनिक दोडके. हे बघा, आमच्या शेतात लागलेले ऑर्गॅनिक दोडके, बरोबर ऑर्गॅनिक. हे बघा मित्रांनो, प्रोसेस चालू आहे. वडील माझे.
दोन काय काय टाकलं याच्यात?
आणखी डिकम्पोजर.
आणखी
ते
शेत गुड. याच्यामध्ये गुड ऑलरेडी डिकम्पोजरमध्ये असते. ते डिकम्पोजर घेऊन आम्ही इथे घातलेलं आहे बघा याच्यामध्ये. आता हे 10 दिवसासाठी सोडून द्यायचं, पण एक महिन्यासाठी सोडून द्यायचं.
नाही, एक महिना.
आणखी मधामधात येऊन
थोडं.
मला याचा रिझल्ट दाखवतो. झाडाची क्वालिटी पहा ना, आता तुम्हाला दाखवत होते बघा क्वालिटी पहा. 3 वर्षाचे झाड आहे. झाड आहे. बघा याचे झाड आहे बघा क्वालिटी, डिकम्पोजरची क्वालिटी आहे. याला या वर्षी बाहेर येणार ते पण दाखवेन तुम्हाला. बघा बघा मित्रांनो, क्वालिटी पहा. 3 वर्षामध्ये थोडा कचरा आहे, रोटावेटर मारून आम्ही हा कचरा काढणार. हे असल्यामुळे त्या ट्रॅक्टर येण्यामध्ये थोडा त्रास होऊन राहिला आहे. हे बघा, तसं आम्ही डिकम्पोजर देऊन झालेला आहे. डिकम्पोजरच्या खालचे वेस्ट आहे आणखी याच्यामध्ये टाकला आहे मी. मित्रांनो, तुम्हाला फणसाचं झाड दाखवत होतो मी. बघा, प्युअर ऑर्गॅनिक आहे, त्याला इंग्लिशमध्ये झाडाची क्वालिटी बघा, प्युअर डिकम्पोजर आहे. आठाचं झाड टाकलं आहे, छान असं झाड आहे. बघा मित्रांनो, ॲपलचं झाड, ॲपलचं झाड आहे. ॲपल आहे. तसं आहे डिकम्पोजर टाकलेला आहे, ड्रिपद्वारे सोडले.